ओके पहिल्यांदा तुमच्या सर्व दिल्ली दौऱ्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही किती दहा तारखेला जाय ना परत अकरा तारखेला दुपारी तीन वाजता साधारण जयंत पाटील साहेब आणि अमोल कोल्हे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दौंडवरून भिवण मार्गे शिवस्वराज्य यात्रेचं इंदापूरमध्ये आगमन होणार आहे आणि सराटी या ठिकाणी तीन वाजता शिवस्वराज्य यात्रेचा तो भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे तरी मला इंदापूर तालुक्यातील सर्व कार्यकर्ते असतील मतदार बंधू भगिनी असतील सर्वसामान्य जनतेला आवाहन करायचे की ज्यावेळेस साधारण एकच्या आसपास शिवस्वराज यात्रा आहे भिघवणमधील भिगवण पळसदेव इंदापूर वडापुरी बावडा मार्गे सराटीमध्ये त्या सभेचं यात्रेचं सभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे तरी या कार्यक्रमासाठी सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित आणि ज्या काही अड्या अडचणी असतील सरकारच्या विरोधामध्ये काही जी निवेदनं असतील ती निवेदन ज्या त्या ठिकाणी सर्व संबंधित जे लोक आहेत त्यांनी त्या ते त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करावा आणि या तयारीसाठी आज ही मुख्य पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे आणि त्या सराठी या ठिकाणी महासंसदन खासदार आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई त्या सभेसाठी उपस्थित राहणार आहे तरी आपण सर्वांनी इंदापूर तालुक्यातील ज्या आड्या अडचणी असतील त्या अडी अडचणीबाबत यांच्याशी संपर्क साधावा त्यामुळं आम्हाला भविष्यामध्ये जी, जी काही लोकांची आडी अडचणी आहेत प्रत्येक भागामधल्या त्या समजून घेता येतील त्यानंतर ती शिवस्वराज्य यात्रा ही बारामती थी या ठिकाणी मुक्कामी मुकामी, मुकामी जाणार आहे तर जाताना सुद्धा साधारण बी केरोज यात्रेचा प्रवास होईल तर त्या भागातील सर्व लोकांनी ह्या सराठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहू या रॅली बरोबर जयंत पाटील साहेब आणि अमोल खोले साहेब आहेत पण सराठीच्या सभेसाठी ताई स्वतः येणार आहे सभेला सराठी सराठी मध्ये आप्पासाहेब जग जगदाळे यांनी त्यांच्या त्या शाळेच्या ग्राउंडवर एक कार्यक्रम ठेवलेला आहे त्या ठिकाणी शाळेच्या मैदानामध्ये त्या शिवस्वराज्य जी यात्रा आहे त्याचं सभेचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे इंदापूर मार्गी जाणार इंदापूरच्या ऐवजी त्या ठिकाणी ते पत्र्याचा मंडप बिंडप टाकलेला आहे सगळा पावसाच्या शक्यता ग्रहीत धरून त्यामुळं कुठंतरी एका ठिकाणी ठेवायची इंदापूर मध्ये ठेवायची ठिकाणी शेवटी थी सराठी फायनल झालेली <स्थाँणा>